नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं तुमच्या हक्काच्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर लाडकी बहीण योजनेसाठी आता ekyc करण्यासाठी काही दिवस हे शिल्लक आहे. तर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 ही सरकारकडनं सांगण्यात आलेली अंतिम तारीख आहे. तर आत्तापर्यंत खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी ekyc केलेली आहे, परंतु अद्यापही जर कोणाची ekyc राहिली असेल तर 18 तारखेच्या अगोदर सर्वांनी ekyc करून घ्यावे. जर तुम्ही ekyc केली नाही तर तुम्हाला या योजनेतील अपात्र केले जाईल. त्यासाठी ekyc करणं हे खूप गरजेचं आहे. तर ekyc कसे करायचे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. आता ekycसाठीची जी वेबसाईट आहे ती सुरळीतपणे चालू झालेली आहे. तर सर्वात आधी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे. या वेबसाईटवरती गेल्यावरती तुम्हाला ekyc banner option दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यावरती तुम्हाला एक फॉर्म उघडेल, ज्यामध्ये तुमचा आधार क्रमांक मागितला जाईल. आधार क्रमांक टाकायचा आहे. खाली एक कॅप्चा असेल, तो कॅप्चासुद्धा फिल करायचा आहे आणि त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवली जाईल. तिथे दोन ऑप्शन असतील, हो किंवा नाही. तर होवरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTP करायचं आहे. नंतर सेंड OTP केल्यानंतर तुमचा आधार नंबर हा व्हेरीफाय होईल. जर तुमची ऑलरेडी जर ekyc झाली असेल तर तुम्हाला एक वॉर्निंग म्हणून रेड याच्यामध्ये मॅसेज दिसेल, ज्यामध्ये सांगण्यात येईल की या आधार क्रमांकाची KYC already झालेली आहे, त्यामुळे पुढे काही करायचं नाही. परंतु जर तुमची ekyc झाली नसेल तर तुम्ही सेंड OTP केल्यानंतर एक OTP येईल. तुमचा जो काही आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती तुमचा इथे OTP येणार आहे. मग तो OTP आल्यानंतर तुम्हाला तो OTP पुन्हा एकदा सबमिट करायचा आहे. OTP verify होईल. तो OTP verify झाल्यानंतर पुन्हा एकदा तुमचे पती असतील किंवा वडील असतील यांचा तुम्हाला आधार क्रमांक विचारला जाईल. मग तो आधार क्रमांक तुम्हाला तिथे टाकायचा आहे. मग तुम्हाला पतीचा टाकायचा आहे की वडिलांचा हे तुम्ही ठरवायचं आहे आणि तिथे तो टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा एक कॅप्चा विचारला जाईल. पुन्हा एकदा आधार प्रमाणीकरणासाठी संमती विचारतील, तिथे सुद्धा होवरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTP ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर पती आणि वडील यांचा जो काही मोबाईल नंबर असेल, म्हणजे त्यांच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती तुम्हाला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला पुन्हा एकदा टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग आता खाली पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन करायचं आहे. दोन ऑप्शन आहेत तिथे पण. तर सर्वात आधी एक पहिला प्रश्न विचारला जाईल, जात प्रवर्ग पर्याय निवडा. तुमची कास्ट कोणती आहे, कुठली कॅटेगरी आहे ती तिथे निवडायची आहे. नंतर खाली डिक्लेरेशन फॉर्म भरायचा आहे. तर तिथे विचारलं जातील, माझ्या कुटुंबातील सदस्य हे नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीमध्ये निवृत्तीवेतन घेत नाहीत. मग इथे होय ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, इथे सुद्धा एक होय ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर पुन्हा एकदा चेकबॉक्स क्लिक करायचा आहे आणि फॉर्म तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमची ekyc यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असं एक ग्रीन म्हणजे ग्रीन याच्यामध्ये तुम्हाला एक मॅसेज दिसेल. म्हणजेच याचा अर्थ तुमची जी काही ekyc आहे ती सक्सेसफुली इथे झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची ekyc तुमच्या मोबाईलमधूनच अगदी 1 ते 2 मिनिटामध्ये करू शकता. इथे स्क्रीनवरती बघू शकता, जो काही ग्रीनमध्ये मॅसेज आहे, अशा प्रकारे तुम्हाला तिथे एक मॅसेज देईल की तुमची ekyc पूर्णपणे झालेली आहे. तर मग हीच होती एक महत्त्वाची अपडेट. तर शेवटच्या तारखेच्या अगोदर सर्वच लाडक्या बहिणीने तुमची जर ekyc राहिली असेल तर नक्कीच करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणीपर्यंत शेअर करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.